दुकान फोडायला गेले, पोलिसांच्या जाळ्यात सापडले. badlapur पूर्व पोलिसांकडून दोन अट्टल चोरट्यांना अटक. घरफोड्या करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश. काळ्या बुरख्याआड असलेले हे दोन आरोपी हे कुणी साधे सुधे गुन्हेगार नाहीत, तर अट्टल चोर आहेत. घरफोड्या करणाऱ्या या दोन गुन्हेगारांच्या badlapur पूर्व पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. खाकीच्या दणक्यानंतर या अट्टल चोरट्यांनी चार गुन्ह्यांची कबुलीही दिली आहे. गेल्या वर्षभरापासून या चोरट्यांनी badlapur आणि परिसरात धुमाकूळ घातला होता. सहा डिसेंबरला बदलापुरातल्या श्रुतिका कॉम्प्लेक्समधील एका दुकानाचं शटर तोडून त्यांनी दुकानातील रोख रक्कम आणि सामान लांबवलं होतं. फिर्यादीच्या तक्रारीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि राजेश गज्जल यांच्या मार्गदर्शनाखाली badlapur पूर्व पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं चोरट्यांचा शोध घेतला तेव्हा त्यांच्या हाती लागले हे अट्टल गुन्हेगार दीपक उर्फ ज्योता शैलेश झा आणि आकाश उर्फ राजू उर्फ बटल्या संतोष सिंग अशी आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून अडतीस हजार रुपयांची रोख रक्कम, दोन मोबाईल आणि मोटरसायकल जप्त केली आहे.
badlapur पूर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी श्री किरण बालवडकर आणि crime P I Shri Rajesh Gajal यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या डी बी पथकाने एक दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकूण त्यांच्याकडनं चार गुन्ह्यांची उकल झालेली आहे. त्यापैकी तीन गुन्हे जे आहेत ते आपल्या ठाणे शहर हद्दीतील आहेत. त्यामध्ये badlapur पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आणि त्याचबरोबर एक सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा त्यांच्याकडनं उघडकीस आलेला आहे. जे सेटर आहे ते सेटर उचकवून काढणे आणि त्यातून चोरी करणे, घरफोडी करण्याचा हा त्यांचा मोडस ऑपरेंडी एक होती. या गुन्ह्यामध्ये एक दोन मोबाईल आणि एक अडतीस हजार हजार रुपये रिकवर झालेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोटरसायकल एक रिकवर झालेली आहे.
हे दोन्ही चोरटे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्या अटकेमुळं आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश झालाय. आता त्यांच्या चौकशीतून आणखीही काही गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता आहे. Ekmat news, Badlapur.
सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.